खासदार धैर्यशील माने यांच्याकडून शिवनाकवाडी घटनेचा आढावा. शिवनाकवाडी येथील बाधित रुग्णांची पाहणी करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाला भेट देऊन पाहणी केली. जिल्हा शल्य चिकित्सक श्रीमती सुप्रिया देशमुख यांच्यासोबत त्यांनी रुग्णालयात दाखल असलेल्या विविध वॉर्डमधील रुग्णांची विचारपूस करत IGM प्रशासनाला सूचना केल्या.
रुग्णांच्या भेटीनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या समवेत त्यांनी आढावा बैठक घेतली. संपूर्ण परिस्थितीची माहिती घेतल्यानंतर त्यांनी काही सूचना केल्या. त्यामध्ये शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथील यात्रेदरम्यान घडलेली घटना दुर्दैवी आहे. नेमकी विषबाधा कशातून झाली याचा तपास अन्न व औषध प्रशासन करत आहे. मात्र त्यातून बाधित झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन व आरोग्य विभाग सतर्क झाला असून उपचारासाठी कोणतीही हयगय केली जाणार नाही असं सांगत IGM रुग्णालयाबरोबरच शिवनाकवाडी येथे आवश्यक आरोग्य यंत्रणा कार्यान्वित करण्याबरोबरच योग्य त्या सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश दिले. यापुढे कोणत्याही यात्रा जत्रेत परवानगी देताना योग्य ती खबरदारी घ्यावी, पाण्याचे नमुने तपासावेत. नागरिकांनी देखील आरोग्याची कोणतीही तक्रार जाणवली तर नजीकच्या आरोग्य केंद्रात औषध उपचार घ्यावेत. घाबरून जाऊ नये, शासन प्रशासन नागरिकांच्या बरोबर आहे असा विश्वास दिला.
योग्य तो उपचार देण्यामध्ये सर्व यंत्रणा या ठिकाणी गुंतलेली आहे. काही लहान मुलांच्यापासून वयोवृद्धांच्यापर्यंत ही मंडळी त्या ठिकाणी ॲडमिटेड आहे आणि IGM हे या ठिकाणी जी मुख्य वाहिनी आहे त्याच्याबरोबरच ग्रामीण रुग्णालयांना सुद्धा याला जोडीला घेऊन या लोकांचा उपचार अतिशय व्यवस्थित पद्धतीनं चालू आहे. अजूनही दक्षतेची वेळ गेलेली नाही. आम्ही योग्य ते नियोजन करण्यासाठी म्हणून सूचना या ठिकाणी प्रशासनाला दिलेली आहे.
आता यात्रा जत्रा सुरू झालेल्या आहेत, महाप्रसाद चालू झाला आहे, लोकांना काय आव्हान कराल?
मी लोकांनाही आवाहन करेन की यात्रा जत्रा आपण पवित्र भावनेनं त्या ठिकाणी साजरा करत असतो, पण त्याचा हायजीन मेंटेन करणं, प्रत्येक गावामध्ये जिथं स्वयंपाक होतो तिथं या ठिकाणी विशेष लक्ष देणं आणि अशा पद्धतीचा प्रकार तो घडू नये याच्यासाठी या ठिकाणी काळजी घेणं. त्याचबरोबर यात्रा काळामध्ये बाहेरचे स्टॉल्स बरेचसेच गावामध्ये आलेले असतात. फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांना त्यांचे सॅम्पल टेस्टिंग सगळ्या गावांमध्ये या ठिकाणी निर्माण करणं, ज्या ज्या गावांमध्ये यात्रा आहे त्याला सर्टिफाय करणं की हे खाण्यासाठी योग्य आहे अशा पद्धतीला या ठिकाणी प्रशासनाला आम्ही त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि मी लोकांनाही या ठिकाणी विनंती करेन की आपण ही सतर्कता बाळगावी आणि हायजीन मेंटेन करत प्रत्येक गावांमधली या ठिकाणी यात्रा आणि जत्रा आनंदाने या ठिकाणी साजरी करण्यात यावी.
यावेळी प्रांत अधिकारी मोसमी चौगले, IGMचे वैद्यकीय अधीक्षक भाग्यरेखा पाटील, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्यासह प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.